मित्रांनो, SP goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही आज आलो आहे इकडं आंबुलगा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. तर हे दोघं जण आहेत, हे भैया आणि हे काका. तर ह्यांच्या म्हशी घर्ष आपण पाहणार आहोत. जवळपास तुमच्याकडं सुरुवातीला किती म्हशी होत्या आणि काय किती काय होत्या?
आपल्याकडे एक जर्सी गाय होती आणि एक म्हैस होती.
हा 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 हा.
त्यापासून आपण एवढं वाढवलं.
आता सध्याला किती येतात?
त्याला 5 जर्सी गाय आहेत आणि 3 म्हशी.
हा हा. मग सुरुवात कितीपासून केली होती?
दोनच.
दोनच, दोन जर्शीपासून. तर तुमचं वय त्यावेळेस काय होतं? तुम्ही शिक्षण किती झालं, किती पुस्तक शिकलात किंवा काय झालंय?
माझं शिक्षण झालं 9वी.
नववी. हा हा. तर नववी पुस्तक शिक्षण झालंय. तर जनावर किती वर्षापासून तुम्ही करतात आता? जवळपास वय काय आहे तुमचं आणि केव्हापासून करता?
2013 पासून जनावर.
हा, 2013. तर आता 2025 चालू आहे. जवळपास एक 8-9 वर्ष उरलेले. तर या 8-9 वर्षामध्ये सुरुवात दोन गाईपासून केली जर्शी. आता जर्शी गाई म्हणलं तर प्युरिटीमध्ये कसे येतात, म्हणजे 100% येतात, 75% येतात, 50% येतात.
75%.
कारण आपल्या भागामध्ये फिरवायचं वगैरे म्हणलं तर 75% टिकतात, 25%, 50% असेल किंवा 75% टिकतात.
75%
100% फिरवणं शक्यच नाही.
नाही
हा, तर हे तुम्हाला इकडली संकल्पना आहे जी दुग्धव्यवसाय, हे कसे आयडिया आली आणि कसं ह्याच्यावरती अंमलबजावणी तुम्ही चालू केली?
ह्या आपल्याला दुसऱ्याचा बघूनच असा अनुभव आलेला.
हा हा. आता तुमचं जवळपास त्यावेळेस ज्या टायमाला तुम्ही काय केल्या होत्या त्या टायमाला तुमचं वय काय होतं?
त्यावेळेस वय होतं आपलं 18-19.
18-19. 18-19 म्हणजे असं तुमचं लग्न वगैरे काही झाले, असं लेकरं वगैरे काय असतील, काय शिक्षण वगैरे काय चालू आहे तुमचं?
माझं
हा,
लेकराचं शिक्षण नाही, आता चालू आहे लेकराचं.
मग तेच आता चालू आहे. तुमचं लग्न वयाच्या किती वर्ष झाले? आता जवळपास 17 वर्ष झाले. तर लेकरं वगैरे काय करतात तुमचे लेकरं, म्हणजे मुलगा मुलगी असेल ना तुम्हाला?
माझा मुलगा शिक्षण 13वी झाले आणि मेकॅनिक आहे आणि मुलगी 10वीला.
हा हा. म्हणजे कोर्स चालू आहे.
हा.
तर आता एवढे जनावर आहेत तुमच्याकडे 8-9, त्यांचं दूध किती निघते दिवसाचं?
संध्याकाळी 20 लिटर, सकाळी 20, 40 लिटर दूध.
हा हा. 40 लिटर दूध जाते. 40 लिटर दूध जाते तर त्याला भाव काय आहे? किंवा डेअरीवर घालता का बाहेर तुमचे काही हे आहेत?
नाही नाही, आपण डेअरीलाच घालतो. भाव लागते आपल्याला 65 रुपये म्हशीला आणि गायला लागते 32-33.
हा, 32-33. हा, तर आता एवढं दूध जाते 40 लिटर, 40 लिटर जाते. तर आपण सकाळी तुम्ही म्हशी कितीला सोडता?
सकाळी आपण 11 वाजता म्हशी सोडतो.
11 वाजता सोडता, तर 5 वाजता बांधता.
5 वाजता बांधतो.
तेवढे म्हशी आहेत, गाई आहेत तुमच्या. सकाळी इळभर जर फिरणं किंवा आता पाऊस एवढा चालू आहे, इळभर या पावसामध्ये चिखलामध्ये जनावर चरतात का, किंवा एवढं वातावरण खराब असून ह्याच्यामध्ये दररोज फिरणं म्हणलं तर काय वाटतंय?
फिरावंच लागते, पर्यायच नाही.
हा, पर्यायच नाही. हा, तर इळभर एवढं फिरून संध्याकाळी जाऊन अजून संध्याकाळी घरचे कामं, दूध वगैरे काढणे, पुन्हा घरी घाले, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटते बा, हे व्यवसाय आपल्या जसं काम करता त्याला हे परवडणार आहे का?
हो, व्यवसाय चांगला आहे, करायला चांगला आहे, कष्ट जास्त आहे.
हा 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 कष्ट जास्त जात. घरी कसं आहे तुमचं, म्हणजे शेड वगैरे मारलेला आहे का?
शेड मारलेला आहे, सगळंच मारलेलं आहे, धावून मारलेले आहे, कुटीवर वैरण आहे सगळं.
हा हा हा, कुट्टी मशीन वगैरे आहे. तुम्हाला शेत वगैरे किती आहे?
आपल्याला जमीनच नाही,
जमीनच नाही. आता ह्यांचा चारा व्यवस्थापन संध्याकाळचं कसं आहे?
सगळं आपण विकत.
विकतचं. तर विकतची वैरण वगैरे कशी आहे?
विकत
आता ओली वैरण घेता, आता कसं आहे?
ओली घेता, उन्हाळ्यामध्ये वाळलेली गोळा करता, ते सगळं जमा करून ठेवायचे.
हा, वाळ्यामध्ये काय घेता तुम्ही?
वाळल्यामध्ये गुळी,
कशाचं?
सोयाबीनचं गुळी, हरभऱ्याचं, गव्हाचं, हे सगळं मिक्स आणि कडवा.
हा हा, कडबा. तर आता एवढे 8 जनावराला तुम्हाला वर्षासाठी किती कडबा लागते, किती गुळ लागते?
कडवा आपल्याला वर्षाचा 8 जनावरला 5 ते 6 हजार कडवा लागतो.
हा हा, आता हिरव्या वैरणीमध्ये तुम्हाला हिरवी वैरण टायमाला टाइम वेळोवेळी भेटते का?
हा,
आणि भेटली तर ते काय रेटने भेटते?
ते आम्हाला 20 रुपये भावाने भेटते किंवा 30 रुपये भाव.
हा बरं, आता वैरण जर घ्यायची म्हणजे, आता वल्ली वैरण जर खरेदी करून जर जनावराला घालायची म्हणजे तर दुग्ध व्यवसाय हे परवडतोय का?
परवडतंय, फक्त शेण महाग राहतं.
हा हा हा
थोडं खात खात तेवढा महाग राहते शेण.
हा, म्हणजे कंटिन्यू हिरवी वैरण जर बाहेरची घेऊन द्यायचं म्हणलं तर बरोबरीला बरोबर होतंय, फक्त शेण मागं राहते.
परवडायचं काय असतं, शेण शिल्लक राहत.
बरं, वर्षाकाठी यांचा 8 जनावराचं शेण किती होते?
वर्षाकाठी 4 लाख रुपये शेण.
4 लाखाचं शेण म्हणलं तरी बरं झालं ना. तर ह्याची विक्री वगैरे करत असताना तुम्हाला जमीन नाही म्हणता.
जमीन नाही आपल्याला.
हम्म
4 लाख रुपये शेण होते, 2 लाख रुपये वैरण्याला जाते, 1 लाख रुपये शेंदीला, 1 लाख रुपये शिल्लक राहते.
हम्म हम्म हा हा, वर्षाकाठी आता शेण शेण काय रेटने जाते?
हा, शेण 3000 रुपये ट्रॅक्टर जाते.
3000 रुपये ट्रॅक्टर, सपाट ट्रॅक्टर भरून.
बर.
तर वर्षाकाठी किती शेण निघते शेणखत?
शेणखत आपलं वर्षाकडे 20, 30, 40%.
हा, आता जर्सी गाई तुमच्या 3 म्हशी आहेत, तर तुम्ही तुमच्या जनावरापासूनच डेव्हलप केले किंवा तुमच्या जनावरापासूनच वाढवलंय का बाजारातून काही विकत घेऊन आणले का?
नाही नाही, आपल्या जनावरापासूनच वाढवलं.
हा, म्हणजे 4 5 जर्सी आहेत सध्याला, घरच्या घरी तयार केलं.
घरच्या घरीच आहे.
हा, तर आता आपल्या इकडे जर्सी नाही रे, जर्सी बुल नाही, तर जर्सी तुम्ही कसं डेव्हलप केली?
भरवता.
हा, किती टक्क्यामध्ये?
50-60% जेवढं जास्त टक्केवारी जर भरवलं तर एखादीच टिकते आपल्याकडे.
हा, म्हणजे हा हा
तर आपल्यापाशी जन्मलं, बाहेरून जर आणलं तर टिकत
आता जर्सीचे वासरं जे आहेत, वासराचं संगोपन कसं करता? आता तुम्ही 4-5 जनावर त्याच्यामध्ये म्हणजे एका गाईपासून दोन गाईपासून जर्सीच्या वाढवल्या जर्सी, तर त्यांचं काळजी कशी घेता? कारण आपलं वातावरण जे आहे आपल्या भागामध्ये जर्सी तग धरत नाही किंवा टिकत नाही, तर तुमच्याकडे 75% किंवा 50% आहेत, तर त्यांची काळजी कशी घेऊन कसं डेव्हलप केलं एवढं?
काय नाही, त्यांना फक्त दुधाला सांभाळतो आम्ही त्या आणि जमत हे बाटल्या पाटल्या.
हा
डॉक्टरची तर सल्ला घ्यावंच लागतं थोडं, आम्हाला डॉक्टरला बोलूनच हे सगळं.
हा हा. तर आता जनावर घेऊन फिरता, तर तुमचे जनावर किती आहेत?
माझी 12 आहेत.
12 आहेत. 12 यांचे 8 म्हणलं तर 20 जनावर सोबत घेऊन येतात.
दोघं.
तर त्याच्यामध्ये लहान किती आहेत, मोठे किती आहेत तुमच्याकडे?
लहान 3 आहेत आणि बाकी मोठे.
हा, सगळे मोठे आहेत. तर म्हशी आपल्याकडे सध्याला कोणते येतात?
गावरानमध्ये असले.
हा, गावरानाचे सगळे. तर दूध किती देता?
50 लिटर दोन टमाटे.
दोन टायमाचं. 12 म्हशी टोटल, 12 म्हशी आहेत का त्याच्यामध्ये काही?
वासर आहेत 3 फक्त.
हा, म्हणजे त्याच्यामधले फक्त 9 म्हशी आहेत. 9 म्हशीचं संध्याकाळी आणि सकाळी मिळून टोटल दूध किती होते?
50 लिटर.
50 लिटर सकाळ संध्याकाळचं मिळून. तर ह्या 50 लिटरला काय भाव जातो दूध?
70 रुपये.
हा,
आता रोजच्या रोज भाव बदलत जाते, कमी जास्त होत राहते.
म्हणजे हा, कमी जास्त सरासरी किती पडते?
70 रुपये सरासरी समजा.
आपलं डेअरीवर घालतो का काय?
डेअरी आहे, स्वतःची डेअरी आहे.
हा, स्वतःची आहे. हा, स्वतःची डेअरी आहे. कोणती डेअरी घेतली तुम्ही?
स्वतःच जर्सीची आहे.
मामा ही लाडू आली.
जर्सी घेतला.
जर्सी डेअरी आहे.
हा हा, त्याला जर्सीची डेअरी आहे स्वतःचीच तुमची. तर कधीपासून तुम्ही डेअरी चालवता?
7 वर्ष झालं.
7 वर्ष झाले. म्हणजे स्वतःच्या म्हशी आहेत, पुन्हा प्लस डेअरी पण आहे. गावातलं दूध घेता हो का मग?
हो, घेता घेता.
हा, मग टोटल तुमचं आता कॅल्क्युलेशन दिवसाचं डेअरीचं किती आहे?
डेअरीचं 120 जाते.
120 लिटर जाते.
सकाळ 120 राहते, 120.
हा हा. मग तुमच्याकडे सध्याला आता गावातल्या म्हणलं आणि आपल्या बी म्हणलं तर टोटल किती म्हशी दूध आपल्या डेअरीवरती येते?
ते किती म्हणते माहित आपल्याला.
तरी बी 120 लिटर जवळपास येते तुमच्याकडे सकाळ संध्याकाळचं मिळून काय?
50 कस्टमर आहेत आपल्याकडे.
हा हा.
तर आता हे जनावर आहे तुमच्याकडे जे 9-10 जनावर आहेत म्हशी, ते आता तुम्ही सुरुवात किती म्हशी वापरून केली होती?
दोन होत्या सुरुवातीला.
सुरुवातीला दोन होत्या, नंतर कसं वाढवलं तुम्ही?
एक एक म्हणजे घरच्या तयार केला आपण.
घेत गेलात का घरचेच वाढवलं? घरच्या म्हशी म्हणजे म्हशीची वगार झाली वगैरेच.
वगार झाली ती वगार सांभाळली, ती मोठी झाली ती.
हा हा, असं करून तुम्ही 10 म्हशी वाढवल्या आता.
10 म्हणजे झाल्या.
तर आता तुमचं वय काय आहे, किती वर्षापासून तुम्ही करता?
माझं वय 25 चालू आहे.
25 वर्ष चालू आहे. तर किती वर्षापासून ह्या व्यवसायामध्ये तुम्ही घुसला?
माझं 10 वर्ष झालं व्यवसायामध्ये.
10 वर्ष झालं, म्हणजे वयाच्या 15 वर्षापासून. हा, शिक्षण वगैरे काय झालं तुमचं?
नववी झाली माझी.
नववी. नववी झाल्यानंतर डायरेक्ट दहावी न करणार तुम्ही इकडे जाऊ, म्हणजे ह्याच्यामध्ये आवड पण होती, शिक्षणामध्ये काही रस नव्हता.
त्याच्यामध्ये आपल्याला दुसऱ्याची गुलामी करायची नव्हती, स्वतःचा धंदा चालू करायचा होता आपल्याला.
हा, म्हणजे शिक्षणामध्ये रस पण नव्हता आणि आपला स्वतःला व्यवसाय करायचा होता कोणता का असणार, म्हणजे दुसऱ्याचा काही गुलामगिरी करायची नव्हती स्वतः.
पायावर उभा राहायचं आपल्याला. हा, करायची नाही.
हा, तर तुम्हाला शेत वगैरे किती आहे?
ते आम्हाला 2 एकर आहे.
2 एकर आहे. तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा. का त्याच गावचे आहात तुम्ही?
आंबोली.
आंबुलगा. आणि नाव काय तुमचं?
इंगोले.
इंगोले. तुमचं नाव अजय इंगोले.
अजय. अजय इंगोले सुभाष.
हा, आंबुलगा. तर आता एवढं जे आहे एका म्हशीपासून तुम्ही वाढवत वाढवत वाढवलं, तर आपल्याकडे आता म्हशीच आहेत का गाई वगैरे काही भेटले?
गाई पण आहे घरी याला. त्यांना सोडत नाही चालायला.
हा, गाई घरी आहेत. हा, गावरान ब्रेडमध्ये येते का आपल्याकडं?
जर्शी मध्ये याला 3 जर्शी आहेत.
जर्सीमध्ये का? 3 जर्सी आहेत. जर्सी प्युरिटीमध्ये आहे, HF आहेत किंवा 50% आहेत, 75% आहेत, 100% आहेत.
75% 75.
तर ती गाई किती दूध देतात?
गाय एका टायमाला एक गाय 8 लिटर देते.
हा हा, म्हणजे 3 गाईचं मिळून एक एक गाई किती 32 लिटर दूध होतं सकाळी संध्याकाळी. त्यांचा काय रेटमध्ये लागते?
32, 33, 34 आता रोजच्या रोज भाव बदलतात. सरासरी 34 लागते.
सरासरी आपण 30 धरू. तर कसं आहे सर, तेवढा आता तुमचं ह्याचं म्हशीवाचं 50 आणि ते 30 म्हणलं तर 80 लिटर तुमचं घरचं जाते सकाळ संध्याकाळचं मिळून.
हा, कसं होतं.
तर दिवसाला तुमचं जर कॅल्क्युलेशन केलं तर एक महिन्याचं तुमचं बिल किती येते ह्या एवढ्या जनावरांचं दुधाचं?
घरच्या का डेअरीचं?
नाही, डेअरीचं नाही, फक्त तुमचं.
आमचं 10 दिवसाला येते.
10 दिवसाला, मग ती 10 दिवसाचा हप्ता राहते.
27-28 हजार 10 दिवसाला येते.
10 दिवसाला 27,000, 20,000 म्हणलं तर ते 30 दिवसाचं 1,20,000.
होय.
तर 1,20,000च्या जवळ म्हणलं तर जवळपास यांना चंदी वगैरे काय देता का?
हा, सरकी, हरभरा, मका दोन्ही सगळे.
चंदी वगैरे, हा, सरकी, हरभरा, मका. हा, काय आता कॅल्शियम, फॉस्फरस काय असं?
दुसरं काय नाही.
हा हा, मग दुसरं कॅल्शियम वगैरे काही देत नाही, बाहेरच फिरतो, त्याच्यामुळं ह्यांना सगळं कॅल्शियम फॉस्फरस जे आहे ते निसर्गाकडूनच भेटते.
सगळं.
निसर्गाकडून कॅल्शियम फॉस्फरस भेटते आणि फिरणं असल्यामुळे त्यांचा व्यायाम पण होते पाय, चरणे असल्यामुळं फिरणं.
पाणी पिते तर हिंडून फिरतो.
हा. जनावर तुमचे दिसायला पण चांगले आहेत, सुदृढ आहेत. तर ह्याची काळजी आता वासरं जर वगैरे म्हणले जन्मले तर म्हशीवाचे वासरं असतील किंवा गाईवाचे वासरं असतील, यांची काळजी कशी घेता?
आहेत ना वासरं. त्यांना काय एक महिना 2 महिने दूध पाहिजे त्यांना.
हा.
पुन्हा दूध बंद करायचं, चंदी खायला लागली ते दूध बंद करतो आम्ही.
हा.
चंदी द्यायचं त्यांना.
आता वासरावाला काय शिंदी देता?
हीच मशाल दिली जाते सरकी, मका, हरभरा सगळी हीच.
हा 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 हा. तर म्हशीवाला किती देता आणि वासराला काय प्रमाण?
आता म्हशीला 5-5 किलो राहते एका म्हशीला 5 किलो आणि वासराला 1 किलो किलो.
हा हा. सकाळ संध्याकाळ देता का एका टाइम देता?
हा, दोन टाइम देतो.
दोन टाइम. यांचं जवळपास 30 महिन्याचे 1,20,000 रुपये तुमचं बिल येते दुधाचं. तर 1,20,000मध्ये तुमचं 1,20,000 असतील, 10 असतील. आता दुधाच्या तुमच्या भावावर कमी कमी जास्त होण्यावर आहे, कारण डेअरी म्हणलं तर.
हो का.
तर कसं आहे, तर 1,10,000-20,000 असतील, त्याच्यामध्ये तुमची शिंदी किती हजाराची जाते?
त्यांनी 30,000 देतात.
हा, टोटल सगळी जनावरची. तर 30,000 म्हणलं तर जवळपास तुम्हाला एक महिन्याला किती उरतं?
महिन्यामध्ये आता त्या महिन्याला लाख 20-21 म्हणजे 80,000 उरते आपल्याला.
70-80 हजार रुपये तुम्हाला उरतात.
70-80,000 उरते.
70-80 हजारामध्ये फक्त जनावरांचं जे व्यवस्थापन आहे तुमचं, म्हणजे 10 म्हशी आणि 3 गाई, जवळपास एक 12-13 जनावर आहे तुमचं.
हो आहे.
तर एवढ्या जनावरांचं व्यवस्थापन तुम्ही एकटे बघता का घरचे वगैरे काही सहकार्य करतात?
घरचे सहकार्य करतात आपले.
आता तुम्ही घरी म्हणजे तुमच्या घरी किती जण आहेत तुम्ही? वडील, आई आणि बंधू.
वडील, आई आहे, भाऊ आहे.
हा, तुम्हाला किती भाऊ आहेत?
एकच.
एकच भाऊ आहे. तुमचा मोठा आहे का लहान आहे?
लहान आहे.
हा, मग ते शाळेत वगैरे जातात ना?
नाही, कामाला ड्युटीला लातूरला.
ड्युटीला. हा हा. तर तुम्ही याचं व्यवस्थापन धार वगैरे काढायचं तुम्ही एकटे काढता का घरचे कोण सगळे काढतात?
घरचे पण वडील काढतात.
हा हा हा.
वडील आणि मी काढतो.
म्हणजे धारीला काढाय काही मिशन वगैरे नाही, तुम्ही स्वतः काढता.
नाही, स्वतःच करतो.
हा, तर असं चालतंय तुमचं. तर आता जवळपास किती वर्षापासून, एक पण 10 वर्ष झालं तुमचं चालू आहे व्यवस्थापन.
10,000.
तर हे 10 वर्षापासून चालू आहे. 2 म्हशीपासून तुमचं तुम्ही एवढ्या म्हशी वाढवल्या आणि गाई पण केल्या. आता जवळपास 13 जनावर आहेत. 13 जनावरांचं एवढ्याचं वार्षिक जे आहे उत्पन्न 70,000 रुपयानं तुम्हीच कॅल्क्युलेशन केलं, म्हणजे 50 नव्हे धरलं तर तुमचं बऱ्यापैकी म्हणजे एक 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न होते.
हम्म. हम्म. हो.
तर शेणखत किती जावते? शेणखत किती निघते वार्षिक? तुम्ही
वर्षाला शेणखत 5-6 लागत नाही.
बाहेर विक्री वगैरे करता हो का स्वतःच्या शेतामध्ये वगैरे?
नाही, विक्री करतो. काही स्वतःच्या शेतामध्ये थोडं टाकायचं ना, बाकीचं उरलेलं विकून टाकतो.
हा हा. आता ह्याच्यावरती तुमचं काही दुसरं काही डेव्हलप वगैरे केलंय का बुवा घरी ह्याला? आता हे शेती पूरक व्यवसाय केलाय, ह्याला काही दुसरा पूरक व्यवसाय अजून काही जोडलाय का?
व्यवसाय ट्रॅक्टर नाही.
हा, ट्रॅक्टर आहे. कोणता ट्रॅक्टर आहे तुमच्याकडे?
स्वराज आहे छोटा.
स्वराज. मग त्याच्यावरती काम वगैरे कोण बघते?
मीच बघतो.
हा, म्हणजे म्हशी आता
त्यांना वैरण आणायचं काम आपण घरच्या घरी करायचं ट्रॅक्टरवर.
हा, एवढं हँडल करणं होतंय का?
हो.
आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही ट्रॅक्टर नांगरी असेल, नांगरणी असेल, पेरणी असेल, बाहेरचं वगैरे?
नाही नाही, फक्त पेरणीला तेवढं जातो आपण बाहेर.
हा हा, पेरणी पाळी.
पेरणी पाळी तेवढी करून येतो बाहेर.
हा, नांगरटी वगैरे काय नाही?
नाही.
म्हणजे आता जनावर ज्या टायमाला तुम्ही पेरणी पाळीला जर गेलो तर जनावर इकडे उपाशी राहतील ना, हे म्हणणं आहे माझं.
घरी वैरण पाणी करावं ना भाऊ, आपण सकाळची करून जायचं, दुपार त्यांना बघते.
हा हा. त्या टायमाला उन्हाळ्यामध्ये म्हणजे तसं तसं
उन्हाळ्यात तर काय हेंडा काय सोडत नाही, आपण बांधूनच राहते. सकाळला पाणी वगैरे
म्हणजे सहसा त्या टायमाला वैरण पण नसते ना, बाहेर चारा वगैरे पण नसते.
चालत नसते.
तर बाहेर वगैरे तुमचं आता वार्षिक जर म्हणलं तर काही गुळी पुन्हा सुका चारा किंवा कडबा वगैरे किती व्यवस्थापन लागते त्यांना?
हो, सुका चारा, कडबा 7-8 हजार लागते त्यांना वैरण.
7-8 हजार वैरण म्हणजे कडब्याची.
कडबा लागतो, कडब्याची गोळी 500-600 कट्ट्याचा गोळी घेता.
हा हा हा. सगळं स्टॉक करून मग.
स्टॉक करून उन्हाळ्यात लागते आपल्याला, म्हणजे पावसाळ्यापर्यंत लागते.
हा शेड.
पेरणी झाल्यावर मग सोडायचं त्यांना चारा. चारा आल्यावर.
हा हा हा. पर आता तुमचं शेड व्यवस्थापन कसं आहे?
शेड आहे ना बांधलेलं.
शेड बांधलेला आहे का छप्पर टाईप वगैरे, कोटा वगैरे काय?
शेड बांधलेला आहे दावण पण.
हा. शेड दावण वगैरे सगळं व्यवस्थापन असल्यामुळे काही म्हणजे तुम्हाला जर एखाद्या वेळेस ट्रॅक्टरवरती ज्या टायमाला कामाला काम करायचे आहे त्या टायमाला तुम्ही डायरेक्ट म्हशी शेडमध्ये बांधून वैरण पाणी करून आपलं आपलं ट्रॅक्टरवरती निघतो.
बांध बांध. हो, शेड.
त्याला काय अजून पूरक व्यवसाय काय घरी केलाय का?
नाही.
काही गिरणी वगैरे काय म्हणाल तू ना?
हा, पिठाची आहे ना इथे.
पिठाची गिरणी आहे, त्याच्यामुळे काही बर्डन वगैरे तुम्ही स्वतः म्हणजे.
हा, मका आपल्या 2 एकर मध्ये मका लावतो, काही घास गवत आणि काही मका लावतो, उत्पन्न मका जनावरांसाठी भरण्यासाठी लावतो.
हा हा हा. तर त्याचा भरडा तुम्ही किती काय प्रमाणात, किती प्रमाणात देता जनावर?
आता एकर भर मका मध्ये आपल्या 40 पेटी निघालते मका.
त्याचं प्रमाण किती देता आता जनावराला? खुराकामध्ये देत असेल ना मका?
आणि सगळं मिसळून देतात.
हा, म्हणजे चंडीमध्ये तुम्ही काय काय देता म्हणलो?
मका, हरभरा, सरकी, खापरी पेंट सगळं मिसळून देतो आम्ही.
मका, हरभरा, सरकी, हा, सगळे मिळून एक 5 किलो देता.
हम्म.
तर असं शेड्यूल चालू आहे.
हम्म.
तर आता कसं आहे माहिती आहे का, आता वय तुमचं काय आणि माझं काय सेम आहे, वयाच्या 25 वर्ष चालू आहे दोघांचे पण. तर कसं आहे, मी डॉक्टर आहे, तुम्ही हे व्यवसाय करता, कोणताही व्यवसाय करायचा म्हणला तर नवयुवकाला म्हणजे आपल्या बरोबरच्या जे आहे ते युवक, त्यांना तुम्ही काय सांगाल, काय आयडिया सांगाल?
म्हणजे मी करायला तीच आयडिया सांगणार त्यांना.
नाही नाही, हेच करायचं, पण ह्याच्यामध्ये तुम्ही का विचार उतरला किंवा हे करायला पाहिजे किंवा स्वतः निर्भर पाहिजे.
आता हे आपल्या स्वतःच्या बिझनेसची, लोकांच्या आपल्या पाय पडत जायची गरज नाही.
हा
त्याच्यासाठी स्वतःचा बिझनेस केलेला महत्वाचा.
हा हा. म्हणजे तुम्ही 2 म्हशी करा, 4 म्हशी किंवा किंवा कोणताही व्यवसाय करा, पण स्वतःवर निर्भर राहा.
बस स्वतःच्या पाया. हा, स्वतः लोकांच्या हातात जायचं नाही आपण.
लोकांच्या हाताखाली गुलामी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय असलेला कधी बेटर आहे.
चांगलं.
हा, तर तुमचा असं चालू आहे आणि तुम्ही स्वतः निर्भर आहात स्वतःवरती, कारण लोकांच्या हाताखाली गुलामी केली तर कितीही झालं तर नोकर ती नोकर असते.
बरोबर.
ते माझं पण मत तसं चालतंय, <laughs> त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं. नवयुवक म्हणजे आपल्या जी पिढी आहे आता सध्या चालू वयाची 20-25 वर्षातले जी पोरं आहेत तरुण, काही काही काय आता काही जे आहेत 20-25 वयाचे ते काही जे आहेत ते दुसऱ्या गोष्टीच्या म्हणजे आहारी गेलेत, काही पिण्यात असतील, काही खाण्यात असतील, सुपाऱ्या हा व्यसनाच्या आहारी गेलेत. पण दुसरा विषय म्हणजे तर व्यवसाय काय करायचा याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. पुन्हा नंतर दुसऱ्याच्या हाताखाली जायचं, तेवढे जे आले तर तेवढे खर्चायचे, उधळायचे, प्यायचं प्यायचं आणि निवांत राहायचं, असं लोकांचं चालू आहे सध्याला. त्याच्यामुळे विचारलं, कारण आपण जे वय आहे ह्याच्यामध्ये सहसा बिझनेस केलेला बेटर आहे. आणि बिझनेस केला तर पुढले जे आयुष्य आहे, आताच जे आहे आपली कंडिशन, ह्या वयामध्ये आपण काम केलं पाहिजे. काम केलं तर पुढलं आयुष्य आपण व्यवस्थित जगू शकतो.
आता काम केलं तर बरं ना, पुढे काय करणार?
पुढं काम होणार पण नाही आणि शरीराला तसं वळण पण लागणार नाही.
होणार नाही.
तर पण ते उद्याच्या जे आहेत पुढले 10-15 वर्ष, 35 वर्षानंतर आपल्याला काम होणार नाही. किंवा 35 वर्षापासून कसं आहे, शरीराला सवय जर नसली, वयाचं पुन्हा लग्न वगैरे होते, पुन्हा लाईफ वाढते आता, किंवा घरच्या जे काही आहेत गोष्टी ते बोज वाटते किंवा वाढतात गोष्टी काही, मग त्याला स्वतः कामाची जर सवय नसली तर ती पुन्हा उद्या जड जाते. आणि जड झाल्यामुळे कसं होते, चिडचिड वाढते आहे. पुन्हा काय होते, तरुण वर्ग जे आहे ते आहाराच्या ह्याच्या मागे जाते, म्हणजे पिणं खाणं व्यसनाच्या आहारी जाते. त्याच्यामुळं आपली जी पिढी आहे आता हे कलियुग चालू आहे, त्याच्यामुळे लोक बरबादीच्या नादी लागले होते.
हो. राहिले राहिले.
हा, अशा गोष्टी घडल्या. त्याच्यामुळे तुम्हाला विचारलो हा व्यवसाय का करायला पाहिजे. त्याच्यामुळं तर मित्रांनो, ह्याने सांगितलं तर ह्या भैयाचं म्हणणं आहे की तुम्ही व्यवसाय हा 1-2 म्हशी करा, 4 म्हशी करा, कोणत्याही करा, म्हशीच म्हणून नाही, शेळीपालन करा किंवा कोणताही व्यवसाय करा, बस स्वतःवर निर्भर राहा, दुसऱ्यावर नका राहू. आणि कसं आहे, कमी वयापासून जर काम केलं तुम्ही तर तुम्हाला एक चांगला शरीराला सवय पण लागून जाईल आणि भविष्यात तुम्हाला त्याचं प्रॉफिट पण होईल. म्हणजे कसं आहे, आपल्याला जसं जसं वय वाढेल तसं तसं काम होणार नाही. तर त्यामुळे वयाच्या कमी वर्षापासून जर काम करत राहिलो तर शरीराला तशी सवय लागेल, काम करायची प्रवृत्ती वाढेल आणि दुसऱ्या कोणत्या व्यसनाच्या वगैरे आहारी जाणार नाही. तर नवयुवकानं ह्या भयानं म्हणलं तसं तुम्ही करायला पाहिजे. आता ह्यांचं वय 25 वर्ष आहे, ह्यांचा असा इन्कम चालू होतो जवळपास. यांनी म्हणलं तर ह्यांना जवळपास घरचे तर आता कसं आहे, ह्यांनीच राखतात म्हशी वगैरे, तर थोडका ज्या टायमाला धार वगैरे काढायचे त्या टायमाला घरचे सपोर्ट करतात. तर सहसा म्हणलं तर 70,000 रुपये ह्यांचं महिन्याचा प्रॉफिट आहे. तर ह्यांच्या घरचं वगैरे जर म्हणलं तर 20,000 घरच्या देऊन चला, तर ह्यांनी महिन्याकाठी एक 50,000 रुपये स्वतः भैया कमवतात. 20,000 रुपये आपण घरच्या धरलं, 20,000 रुपये घरच्या इन्व्हॉल्व झाला काम वगैरे करतात म्हणून तर या स्वतः म्हशी राखून महिन्याला 50,000 रुपये कमवतोय भैया. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SP goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि भैयाचा संघर्ष कसा आहे, किती म्हशीपासून सुरुवात केली होती, हे तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. तर हे करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे, ह्यावर तुमचं काय मत आहे? जय हिंद, जय महाराष्ट्र.